राजे हिंदू हृदय सकाळ आदरणीय सरसेनापती बाळासाहेब ते ठाकरे यांच्या स्मृतीला आपल्या सर्वांच्या साक्षीने बंधन करतो पक्ष प्रमुख सन्मान्य उद्धवजी आज साहेब आजचा निर्धार विजय मिळावा शिरूर लोकसभा

विधिमंडळातले माझे सहकारी सभा मतदार संघाचे विद्यमान आमदार उपस्थित सगळे उपजिल्हा प्रमुख सर्व साई तालुक्याचे तालुका प्रमुख विभाग प्रमुख पहिला आघाडी युवा सेना आणि शिवसेनेचे जेवढे काही आपल्या अंगीकृत असलेल्या तेवढ्या काही संस्था आहेत ते आए। सेल आहेत त्याचे सर्व असलेले सन्मान्य पदाधिकारी पत्रकार बंधू उपस्थित बंधू आणि भगिने शिरूर लोकसभेचा इतिहास जर विचारात घेतला आणि पुणे जिल्ह्याचा जर डोळ्यासमोर जर टक्का ठेवला तर मला आपल्या सर्वांना जबाबदारी सांगावं लागेल कि या महाराष्ट्राचा पुणे जिल्हा आणि पुणे जिल्ह्याच्या बाबतीमध्ये अतिशय संवेदनशील राजकारण नेहमी या जिल्ह्याच्या अवतीभोवती आपल्या सर्वांना अनुभवायचं झालेला आहे या जिल्ह्यामध्ये ज्यांनी राजकारणाची दमदार पन्नास वर्ष आपल्या आयुष्याची कारागिर्दीची उंच केली

एक सर्वसामान्य व्यक्तिमत्व ज्यांच्या कुटुंबामध्ये कधीही राजकीय कुटुंबा मधून पायामध्ये स्लीपर घालून जेव्हा मुंबईला गेलं डोक्यावर पाठी घेतली गल्ले गोळामध्ये ज्यांनी भाजी विकली शिपायाचं काम केलं पोट धरलं आणि नंतर उद्योग क्षेत्रामध्ये ज्यांनी फोट टाकलं पाहता

ज्यांनी आपल्या आयुष्याचा प्रत्येक अनमोल मिळ हा खेळ आणि शिरून लोकसभेच्या साठी खर्च केला त्या व्यक्तिमत्वाचं नाव आहे दादा आठव पाटील हे मला सांगितलं पाहिजे आणि आज मी काय पाहतोय शिवाजी दादा आढोरा पाटील ना पाडण्यासाठी त्यांचा पराभव करण्यासाठी प्रत्येकाने कंबर कसलेली आहे विरोधकांना असं वाटतय शिवाजीराव पडले पाहिजे त्यांचा पराभव केला पाहिजे या जिल्ह्याचा सर्वसामान्य जनतेची त्याच कारण आहे वाहना समोर नाव वाहनाचं रत्न बांधी मुलाचे नाव काय आमच्या देशाने वाघ आहे त्यामुळे आम्हाला असं वाटतं जे लोक सेलिब्रिटी म्हणून काम करतात त्या लोकांनी कशासाठी पक्ष प्रवेश केला याची जाणीव मला आहे आज कोणतरी बदलत आहे राणे परिवारापैकी माझ्या मित्र आहेत ते विधीमंडळातले परंतु ते त्याच्या पायाखालची वाढू सरकले त्याचं कारण आहे ज्यांनी शिवसेना वाढवले ज्यांनी शिवसेना सोडले शिवसेना सोडल्यावर त्यांची काय अवस्था होते त्यांना कुठे राहिले ना घर घाट करते काही बनवले लागले काही आणि म्हणून मला सांगायचंय त्यांच्या पर्यटन फार लक्ष देऊ नका वस्तुस्थिती अशी आहे बाळासाहेब बाळासाहेब असेल तर आपण शिकले तुमच्या कानावर लागतो तुम्ही वस्तुस्थिती अशी तुम्ही काय करताय तुमचा काय उद्योग चाललाय शिवरायांना आम्ही पोचतो आमची तमाम हिंदुस्थान पुस्तक शिवरायला ते आनंद दैवत आहे आपल्या सर्वांचा संभाजी राजे सुद्धा आनंद दैवत आहे चार पुस्तक काय शिकला तुम्ही डॉक्टर काय झाला आणि दोन शब्दाची शब्द फ्री काय यायला लागले त्याचा अर्थ तुम्ही शिवराय तुम्ही काय म्हणणार शिवाजीराव आनंदरावला या मानतेमध्ये गाठतो

काहीच माहिती नाही अहो त्या विचारा विलासदा माझ्या मित्र आहेत सगळे मित्र आहे आतूरले काम खोट असतं आपलं काही खरं काय सगळ्यांच्या मैत्री दादा बा दादा कोण मैत्री सगळ्यांची दिली आपण आज तुम्हाला माहित म्हणजे एका राज साहेबांची बदल दुसऱ्या बादला उद्धव साहेबांची पण मैत्री बरं उद्धव साहेबांची मैत्री तुम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांवर मैत्री हे काम आपल्याला शिवाजी राजांनी सांगितलं त्याच त्याच वाचलं विचार ऐकलं ना पंधरा वर्षी धाबा कदमी चालू मला आपल्याला सांगायचं आहे की विलासराव लांडेंना सांगितलं ला दोन महिन्यापूर्वी तयारी करा तोपर्यंत हे कोल्हे कोल्हेच ना हा ते कुठेच नव्हते ते शिवसेना परिवारच्या मागे लागले माझे आठ शो करायचे तुम्ही कोणी ना कोणी आम्हाला स्पॉन्सर द्या उद्धव साहेब म्हटले बाबा स्पॉन्सरशिप करणं हे आमचं काम काय तू तुझ बन हे तुझं काम आहे तुला आम्ही परत काय म्हटलं पक्षप्रवेशाच्या वेळेला बरं गंमत अशी आहे एकोणीस फेब्रुवारीला दोन हजार चौदा ला ते शिवसेनेत केले आणि मी शिवसेनेच्या मनसेत गेलो आणि दोन हजार एकोणीस ला शिवसेनेमध्ये आले बघा ते कुठे गेले ना आपल्या खुर्चीचा पवार धोक्यात आहे ते तिथं गेले आता काय होईल मोठा प्रश्न आहे मग या विलासरावाने यांनी सांगितलं का तुम्ही तयारी करा या वेळेला विलासरावांनी मनापासून तयारीला सुरुवात केली स्वतः सगळ्या यंत्रणेला खर्च केला माझ्या कोकणी आणि मतदारसंघाने उंची यायला सुरुवात केली त्याच्या कार्यकर्त्यांनी म्हणून चांगले चांगले कार्यकर्ते आहेत मय दादा असतील विलासराव असतील याचा कार्यकर्त्यांचा नेहमी त्यांचा सा साधन सा संबंध राहिलेला आहे पण विलासरावांना आता ह्या मतदार काळामध्ये त्याचा दृढ मला की माझ्याकडे सेलिब्रिटी आलेली आहे आणि तुम्हाला थांबावं लागेल अहो काही जरी झालं तर विलासराव या कोसणी मतदान संघाचे प्रथम आमदार खरं तर मोठं आहे जो माणूस जन माणसांमध्ये आहे आम्हाला अपेक्षा काय की जे व्यक्ती समाजाचं सुख दुःख जाते त्याला तो उमेदवार होऊ शकतो शिवाजीरावांच्या समोर दुसऱ्या तो परिवार सगळ्यांच्या गळ्यामध्ये गळा घालताना माणूस हे दोन्ही महत्वाचे कॅन्डिडेट बांधला केले आणि सेलिब्रिटीला आणलं सेलिब्रिटीला सांगतो आपल्या सर्वांच्या साक्षीने कि महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा विजय तुझ्या नो बोलला चौकार लावून महाराष्ट्राचा सगळ्यात मोठा विजय नो बोलला चौकार नाहीये तो बोलला चौकार नाही पहिला चौकार तर मारा अजून का आलं तर बदली करायची आपल्याला शंका न बोलला मारा अरे एकदा हे मला खात्री आहे पुन्हा एकदा देशाच्या तख्तावर पंतप्रधान मोदी साहेब होणार आणि सेना भाजपची युती पोचणार आणणार एकदा हे सरकार आलं आपण सगळ्या लोकांनी बरं किती लोक आखी विमान बुक करू आपण सगळी विमान बुक आणि आपण जायचं आणि दिल्ली शहरच्या पाया पडू श्री लोकसभेचा माथा त्यांच्या पायावर ठेव जनतेसाठी जनतेसाठी ठेवाने सांगू सा सा चौथ्यांदा सा बारामतीच्या मतदारसंघामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये या माणसाने सामान्य माणसाचा कौल घेऊन चौथ्यांदा चौकार मारलेला आहे यांना केंद्रीय मंत्री करा केंद्रीय मंत्री करा लाल जुवा पाहिजे आमचा अधिकार आहे छत्रपती शिवरायांचं ठिकाण आमच्याकडे आहे संभाजी राजाची समाधी आपल्याकडे अष्टमेघाच ओलन आपल्याकडे अष्टमेघाचा लेखातही आपल्याकडे खंडोबाचे स्थान आपल्याकडे आनंदी मी स्वप्नाच्या दिली पसायदान दिला ते संत ज्ञानेश्वरांची असली समाधी इथे आहे तुकाराम महाराजाचा देव आहे आणि हा तालुका हा संपूर्ण महाराष्ट्राचा केंद्रबिंदू आहे आणि मग या मुलग्या शिरोम लोकसभेचा मंत्री पद घंटा नाद करण्यासाठी आपल्याला दिलेला जावच लागेल हे मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे आता आधीच काय बोलत नाही बांगुडे पाटील म्हणतील बाबा हा कोण आला एवढा वेळ घेतला नेते जास्त नेते व्यासपीठावर जास्त बोलू नये बरेच शिवसेना मी गेले पंधरा वर्षे सफाई लावून लागले त्या एकत्र काम करतो मावरे शेट्टी तर बसलेत आमचे गुलाबराव आहेत आमची सगळी मंडळी लोक काय राक्ष आहे आमच्या कल्पना खाली बसलेल्या पण दादा व्यास कुठे कुठे बघा साधे पण लागतो याला ममत्व लागतं आपुलकी लागते जिवळा लागते मी किल्ले नात्याने आपल्याला आव्हान करतो आहे या शिवाचे दादा नाना पाटलांची सौकाराची जबाबदारी प्रत्येकाच्या खांद्यावर चौकार घेचण्यासाठी आपण सावध राहा सावध राहू नका निवडणुकीमध्ये कुणालाच आपण त्या ठिकाणी कमी समजायचं नाही पण मात्र आव्हान असं द्या कि त्या आव्हानाचा विजय मात्र एक महिनाभर या शिरोडच्या मातीमध्ये थरकला पाहिजे आपल्या सर्वांना विजयाच्या शुभेच्छा देतो आणि माझ्या शब्दाला विराम नव्हतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद